हे हे जे चित्र विचित्र लोक आहे, नवरा कुठे, बायको कुठे, कधी सत्तेमध्ये, कधी आमच्या सपोर्टनी, कधी भाजपच्या सपोर्टनी, कधी कोणाच्या सपोर्टनी काय काय राजकारण करत असतात. त्यांना मला ही शंभर रुपयाची साडी पाठवली हलकटासारखी. हे हे पाठवला. हे काय आहे? हा पोहा आहे. हे मुरमुऱ्याचे पाकिट आहेत दोन. हे बेसन आहे. हे हे शेंगदाणे आहे आणि ही काहीची तरी डाळ आहे. परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल. मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं. अरे हरामखोरांनो, तुम्हाला जर ह्या ह्या प्रकारे तुम्हाला जर आमचा अपमान करायचा असेल तर त्याला काय अर्थ उरतो का? हा, तुम्हाला जर काय किराणा द्यायचा असेल, काय करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या घरी जे त्यांचे पैसे दिलेले नाहीयेत ते द्या ना तुम्ही. हे काय लावलेलं आहे भानगडी? आणि ए भैया आणि भाभी, अवकातीत राहायचं.